खैरेवाडी रस्त्यासाठी एल्गार कष्टकरी संघटनेच्या माध्यमातून रास्ता रोको. 2.5 तास मुंबई ते नाशिक महामार्ग दोन्ही बाजूंनी 3 ते 4 किलोमीटर अंतरावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. एल्गार कष्टकरी संघटनेचे अध्यक्ष भगवान मधे यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करण्यात आले आणि नाशिक ते मुंबई दोन्ही बाजूंनी वाहतूक विस्कळीत झाल्याने आंदोलनस्थळी तहसीलदार अभिजित बारवकर, सार्वजनिक बांधकाम विभाग अभियंता बैसाणे, जिल्हा परिषद विभागाचे उपअभियंता दराडे, विभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर, घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय शिंदे अधिकारी उपस्थित झाले. एल्गार कष्टकरी संघटनेचे अध्यक्ष भगवान मधे आणि कार्यकर्ते यांच्यासोबत सविस्तर चर्चा करण्यात आली. 2 दिवसात जिल्हाधिकारी आणि आदिवासी विकास विभाग आयुक्तांसमवेत संयुक्त बैठक घेऊन खैरेवाडी रस्ता प्रश्न मार्गी लावण्यात येईल असे ठोस आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले, अशी माहिती एल्गार कष्टकरी संघटनेकडून देण्यात आली आहे.
सन्मान आहे का? या देशातल्या मूळ मालकाला उभरभर राहण्याच्या उन्हामध्ये उपाशी पोटी रस्त्यावर बसावं लागत असेल तर हा सन्मान आहे का आमचा? आणि याचा जाब या राज्यकर्त्यांना विचारायचा आहे. भारतीय संविधानाने काय सांगितलंय की या देशातल्या नागरिकांचं जीविताचं रक्षण करायचं जबाबदारी सरकारची का नाही? तर संपूर्ण दिवसभर हा हायवे आपण जाम करू, लक्षात ठेवा.
भगवान भाऊ आगे बढ़ो,
काय मागतोय आम्ही? अरे रस्ता मागतोय. जर त्या खैरेवाडीला, खैरेवाडीचे कोणी आहे का? जर त्या खैरेवाडीला या खासदाराची सासरवाडी असते ना, तिकडे साडी नाही साडी, जर खासदाराची साडी नसती, आमदाराची सासरवाडी असती, आमदाराची साडी नसती ना, तर रस्ता या घरात तरी झाला असता. कारण श्रीमंताला किंमत आहे, गरीबाला किंमत नाही. आणि त्याच्या त्यात आदिवासीला अजिबात किंमत नाही. मग आदिवासी मेले तरी चालेल. अरे 10 कोटी मागतोय आम्ही, चार किती वर्षापासून आंदोलन होतो बाळभाऊ आपण रस्त्यासाठी पैसे मागतो. 10 कोटीचं त्याचं एस्टिमेट आहे, 10 कोटी देत नाही आदिवासी विभाग. मी तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना सांगतो, सर्वांना सांगतो, एक गोष्ट लक्षात ठेवा. आदिवासी विभागाचं आपल्या राज्याच्या बजेटच्या 9% बजेट हे फक्त आदिवासीसाठी आहे. मग 10 कोटी देत नाही आम्हाला. आपण आज काहीतरी निर्णय घेतल्याशिवाय इथून जायचं, लक्षात ठेवा. आपली लढाई पोलिसांच्या विरोधात अजिबात लढाई नाही. त्यामुळे आपण शांततेच्या मार्गामध्ये आपल्याला आंदोलन करायचं, हे आंदोलन आपल्याला सुरू ठेवायचं, लक्षात ठेवा. तहसीलदार साहेब आलेले आहेत. मी तुमच्या वतीने तहसीलदारांशी संवाद साधतो. आपल्या मागण्या मान्य झाल्या तर आपलं आंदोलन अधिक आपण तीव्र करू.
प्रतिनिधी भगवान आचारी, maharashtra samachar, Nashik.